हॅलो नमस्कार, welcome back to my channel. संध्याकाळ झाली की सगळ्यांचा घरात नाश्ता हा प्रकार असतो. लहान मुलांना भूक असते, मोठ्या माणसांनाही भूक लागलेलीच असते, दुपारी कितीही जेवा. तर इन्स्टंट काहीतरी दरवेळेला बनवायचं, तर म्हटलं चला आज तांदळाच्या पिठापासून आणि रव्यापासून डोसे बनवूयात. खूप सोपं आहे. तर इथे मी तीन ते चार चमचे आहे ते तांदळाचं पीठ घेतले आणि त्याच्या अर्धा थोडासा रवा घेतलेला आहे. आधी सगळं व्यवस्थित मिक्स केलं, त्यानंतर थोडंसं पाणी घालत घालत ना आपल्याला त्याचं बॅटर बनवायचं आहे. खूप सारं एकदम नाही घालायचं, मग गुठळ्या होतात आणि मग ते गुठळ्या काढायसाठी ना फार वेळ लागतो. हळूहळू आपलं पाणी घालत त्याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं पातळसं आणि मग त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ वगैरे घालायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटासाठी आपण त्याला झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ नाही, दहा ते पंधरा मिनटं खूप झाले. तुम्ही हवं तर यामध्ये कांदा वगैरे सुद्धा घालू शकता. मी कांदा वगैरे घातला नाही का तर मुलं पण खातात. सो मग फक्त मीठ वगैरे घातलं आणि व्यवस्थित त्याला झाकून घेतलं आहे. आपलं पीठ जोपर्यंत छान मुरत होतं तोपर्यंत इथे छान अशी खोबऱ्याची चटणी वगैरे बनवून घेतली आहे. जास्त स्पायसी नाही बनत सध्या नाश्ता वगैरे, कारण की मुलांना पण लागतं त्याच्यामुळे. सो आता इथे जे आपलं बॅटर आहे ना ते छान तयार आहे. तर ह्याच्यामध्ये ना जेव्हा आपण आता डोसे टाकणार तव्यावर तेव्हा थोडासा इनो घालायचा, एक अर्धा स्पून वगैरे, टीस्पून नाही, छोटाला मसाल्याचा वगैरे असतो तसा. तर थोडासा इनो घालायचा म्हणजे ते छान ॲक्टिवेट होतं आणि आपले डोसे जे असतात ना ते छान असे जाळीदार वगैरे बनतात. तर इथे मी इनो वगैरे घातला आणि अजून थोडंसं मला वाटलं पातळ असायला पाहिजे, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी घातलं अर्धा ग्लास आणि ते बॅटर आहे ते पातळ करून घेतलं. खूप घट्ट ठेवायचंच नाही आहे, शक्य तितकं आपल्याला पातळ ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की छान असं ढवळलं जातं आहे, कारण की आपल्याला ते तव्यामध्ये सोडता आलं पाहिजे, आपल्याला पसरवायचं नाही आहे. तर तुम्ही बघता आता कशा पद्धतीने आपण डोसा तव्यावर सोडलेला आहे. हे जे बॅटर आहे ना ते असं नॉर्मल डोशासारखं आपल्याला पसरवता येत नाही, तर त्यामुळे हे अशा पद्धतीनेच आपण तव्यावर डोशाचं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. बाजूने तेल व थोडंसं सोडायचं आणि मध्ये छान जाळी सुटते ॲक्च्युली त्याला, त्यामुळे वरती पण थोडंसं तेल सोडलं आणि एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं. आणि निघताना हे डोसे खूप व्यवस्थित निघतात. जर तुमचा तवा छान असेल नॉनस्टिक वगैरे तर आरामशीर निघतात. माझा नॉनस्टिक तवा नाही आहे, पण दरवेळेला मग मी त्याला थोडंसं तेल वगैरे लावून पुसून वगैरे घेते. तर अशा पद्धतीने हा एक पहिला डोसा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघताय खूप इझिली निघाला, जास्त काय मला त्याला करायची गरज नाही पडली खरं तर. तर मग पटापट तो काढला आणि दुसऱ्या बाजूनी आपण त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे संध्याकाळी ना खास करून मुलांना खूप भूक लागलेली असते, म्हणजे उठले की भूक लागलीच आहे, काहीतरी बनव असं. सो मग पहिले इथे एक प्लेट घेतली आणि मान्याला म्हटलं द्यावा. सो आपला हा पहिला डोसा तयार झालेला आहे आणि थोडीशी चटणी आणि डोसा मी मान्याला इथे आधी सर्व करते. तोपर्यंत म्हटलं दुसरा होईल, मग दुसराही डोसा आहे ते आता तव्यावर घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असा डोसा तयार झालेला आहे. छान अशी त्याला जाळी सुटते आणि कुरकुरीत होतो मेन म्हणजे, त्यामुळे मुलांनाही खायला फार आवडतं. तर इथे दुसरं पण आपला आहे डोसा तयार झालेला, तर हा मान्याला देऊन आली आणि हा दुसराही आपला तयार झालेला डोसा आहे तो मी मलाकला दिला. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी त्याला जाळी सुटलेली आहे. तर अशा पद्धतीने संध्याकाळच्या वेळेला इन्स्टंट काहीतरी जर बनवायचं असेल अर्धी अर्ध्या तासाच्या आत तर हा बेस्ट ऑप्शन आहे आणि हेल्दी आहे मेन म्हणजे. तुम्ही बघू शकता अगदी आरामात निघतो, फार काही त्याला कष्ट लागत नाही. एक दोन डोसे झाले ना की तवा पण छान रियूज होऊन जातो, म्हणजे त्याला पण सवय होऊन जाते खरं सांगायचं तर, आणि मग पटापट आपली कामं होतात. तर अशा पद्धतीने आज तांदळाच्या पिठापासून आणि रव्यापासून डोसे बनवले. आणि तुम्ही आता बघा खरं तर कशा पद्धतीने मी टाकते, कारण की थोडीशी घाई होती मान्याला वगैरे द्यायला, त्यामुळे मी पहिलं म्हटलं आधी तिला देते आणि त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित दाखवते की कशा पद्धतीने हे डोसे आपण ज्या पद्धतीने मला वाटतं घावणे वगैरे बनवतात ना त्याच पद्धतीने हे आपण तव्यावरती घालायचे. फक्त घावण्याला जो तवा असतो तो वेगळा असतो आणि आपला हा साधा लोखंडाचा तवा आहे. मी नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियम प्लास्टिक हे वापरायचं बंदच केलेलं आहे. नॉनस्टिकचा तवा वापरतच नाही आहे. त्याला बरीच कारणं आहेत की नॉनस्टिकचा तवा का नसतो वापरायचा ते, त्यामुळे मग लोखंडाचाच तवा वगैरे आहे माझ्याकडे. मला बिडाचा घ्यायचा आहे. Let's see आता कधी तो मला घ्यायला जमेल किंवा माझ्या <laughs> ह्याच्यात असेल की मी आता तो घेईल म्हणून.
तर हा पण डोसा तुम्ही बघताय किती आरामात निघाला आहे आणि छान पद्धतीने त्याला जाळी वगैरे सुटलेली आहे. तर मला असे इन्स्टंट प्रकार ना बरेच आवडतात, जेणेकरून झटकीपट होतं आणि आपलंही पोट भरतं, आपल्याबरोबर दुसऱ्यांचंही पोट भरतं अशा पद्धतीने. तर हा मस्त असा डोसा तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूया तशा एका वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.